नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर मी अरुण सर आपलं स्वागत करतो टायगर करिअर अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती, जिथं आपण टोटली पोलीस भरतीपासून तर MPSCच्या तुमच्या क्लास 2, क्लास 1, क्लास 3च्या ज्या पण पोस्ट असतील त्याच्यासाठी येणारा मराठी व्याकरणाची परिपूर्णपणे तयारी करून घेणार आहोत. तुमचा मार्क जाणार नाही याची गॅरंटी देतो मी तुम्हाला. त्यामुळे सर्वात जास्तीत जास्त सर्व मुलांनी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मुलांपर्यंत तो पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि कमेंट करायला विसरू नका व्हिडिओ कसा वाटला तो. तर बघा, या अगोदर आपण मराठी व्याकरणाचा वर्णविचार हा टॉपिक घेतला होता. आज आपण अलंकार घेणार आहोत. अलंकारामध्ये जर बोलायचं ठरलं तर अलंकार म्हणजेच काय, तर त्याच्या व्याकरणाच्या दृष्ट्या खूप साऱ्या व्याख्या आहेत, परंतु अलंकार म्हणजे कोणतीही गद्य व काव्य जे आहे ते श्रवणीय किंवा रसपूर्ण करण्यासाठी जो काव्यात्मक साचा असतो, हा शब्द ध्यानात असू द्या. मी काय म्हणतोय बघा, तुम्हाला क्लास 1 पर्यंत क्लास 2 पर्यंत शिकायचं असेल तर ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. काव्यात्मक साचा जो असतो त्याला आपण अलंकार म्हणतो. दुसरी एक महत्वाची गोष्ट, तुम्ही वही आणि पेन घेऊन नोट करू शकतात आणि आमची जी लेक्चरची जी पण PDF आहे ती तुम्हाला भेटून जाईल प्ले स्टोअरवरती जाऊन. आमच्या अकॅडमीचा ॲप आपण आजच्या आज डाउनलोड करा, त्याच्यावरती तुम्हाला आमचे डेमो लेक्चर पण बघायला मिळतील आणि आमचे जे इतर कोर्स आहेत त्यांच्याबद्दल पण माहिती मिळेल. तर बघा, आपण सुरुवात करणार आहोत अलंकार. अलंकार जे आहेत, अलंकार संपूर्णपणे संस्कृतमधून मराठीत आलेले आहेत, म्हणून त्यांची नावं जशी संस्कृतमध्ये आहेत तशीच ती मराठीमध्ये पण आहे. ही गोष्टही पण लक्षात असू द्या. तर बघा, अलंकार म्हणजे काय ही व्याख्या तुम्हाला विचारली जाते. एखादे विधान किंवा कल्पना सरळ शब्दात न सांगता ते विविध शब्दांनी सजवून नटवून आकर्षक पद्धतीने सांगितले जाते, त्याच भाषेचे अलंकार म्हणतात. बघा, ज्या पद्धतीने पुरुष असेल किंवा स्त्री असेल जसे शृंगार करतात का जेणेकरून पुरुष आणि स्त्रीचं व्यक्तिमत्व हे उठावदार दिसलं पाहिजे, त्याच पद्धतीने भाषेचं जे रूप आहे ते उठावदार दिसण्यासाठी आपण भाषेमध्ये अलंकाराचा वापर करतो. मग बघा, ज्यामुळे भाषेला शोभा येते, तिचे सौंदर्य वाढते आणि भाषेतून व्यक्त आशय अधिक प्रभावशाली होतो, अशा चित्तवेधक शब्द रचनेला आपण अलंकार असे म्हणतो. मग थोडक्यात सांगायचं तर काय, भाषेचे सौंदर्य वाढविण्यासाठी वापरलेल्या तंत्राला भाषेचे अलंकार असे म्हणतात. मग या अलंकाराचा प्रथम अभ्यास भरताने, या अलंकाराचा प्रथम अभ्यास भरताने आपल्या नाट्यशास्त्र या ग्रंथात केलेला आहे. म्हणजेच तुम्हाला प्रश्न आला, अलंकाराचा पहिला अभ्यास करणारी व्यक्ती कोण, तर नाव ध्यानात असू द्या भरत. आणि पुस्तकाचं नाव किंवा ग्रंथाचं नाव जर विचारलं तुम्हाला तर पुस्तकाचं किंवा ग्रंथाचं नाव आहे नाट्यशास्त्र. आणि म वा धोंडेंनी अलंकाराला कर्णाच्या कवच कुंडलाप्रमाणे मानले आहे. कर्ण एक महाभारतातील पात्र आहे, त्याला दैवी शक्तीनुसार कवच कुंडले मिळाले होते. तर हे जे म वा धोंड आहे यांनी या अलंकाराला कर्णाच्या कवच कुंडलाप्रमाणे मानलेलं आहे, हे पण लक्षात असू द्या. तर ही गोष्ट ध्यानातच राहू द्या की अलंकार हे पूर्णपणे कुठून आलेले आहे. मी पुन्हा रिपिटेशन करतोय काही वाक्य तुम्हाला समजण्यासाठी, तर ते आलेले आहे संस्कृतमधून, म्हणून त्यांची नावं तुम्हाला तसली तशीच पाहायला मिळणार आहे. मग अलंकाराचे दोन मुख्य प्रकार पडतात, दोन मुख्य प्रकार पडतात. एक शब्द अलंकार म्हणजे शब्द अधिक अलंकार आणि दुसरा अर्थ अलंकार म्हणजे अर्थ अधिक अलंकार. तर आपण आज शब्द अलंकार आणि त्याचे एकूण 5 प्रकार आहेत, पण 3 प्रकार प्रमुख बघणार आहोत जे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचे असतात. तर बघा, शब्द अलंकार म्हणजे काय प्रकार मी तुम्हाला फळ्यावरती तुम्हाला दिसत आहे बोर्डवरती. तर पहिला जो आहे अनुप्रास, यमक आणि श्लेष. पण याचबरोबर नोट करून घ्या, वक्रोक्ती, वक्रोक्ती हा देखील एक शब्दालंकार आहे. आणि पुनरुक्त वदाभास हा देखील एक शब्द अलंकाराचा प्रकार आहे. तर मग हे 3 आणि हे 2 असे एकूण 5 प्रकार शब्द अलंकाराचे पडतात. हे प्रमुख सर्व परीक्षांना शक्यतो याच्यावरतीच क्वेश्चन येतात, म्हणून आपण हेच 3 प्रमुख बघणार आहोत. याच्यानंतरचा जो व्हिडिओ तयार करेन मग वक्रोक्ती आणि पुनरुक्त वदाभास जो आहे याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देईन. तर चला सुरुवात करूया शब्द अलंकाराचे 3 प्रकार. पहिला प्रकार जो आहे अनुप्रास. अनुप्रास बघा, एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन नाद निर्माण होतो व त्यामुळे भाषेचे सौंदर्य वाढते, त्यास अनुप्रास अलंकार असे म्हणतात. बघा, मग एखादं वाक्य असेल किंवा कवितेचं चरण असेल तर त्याच्यामध्ये एकाच शब्दाची, एकाच अक्षराची, शब्दाची म्हणण्यापेक्षा एकाच अक्षराची पुनरावृत्ती होते, त्यामुळे भाषेला काय वाढतं भाषेचं तर सौंदर्य वाढतं. त्यास काय म्हणायचं? अनुप्रास अलंकार म्हणायचं. फॉर एक्झाम्पल हिंदीमध्ये पण सुंदर वाक्य आहे त्याचं, चंदू के चाचा ने चंदू के चाचे को चांदी के चम्मच से चटणी चटाई. तर याच्यामध्ये सच जे आहे तो पुनरुच्चार झालेला आहे, खूप वेळेस पुनरावृत्ती झालेली आहे, म्हणून ते उदाहरण सुद्धा कुठे जाणार आहे तुमचं, तर अनुप्रास अलंकारामध्ये जाणार आहे. इतर उदाहरण मी तुमच्या समोर दिले बघा, काकीने काकाचा काळा कोट काळ्या कात्रीने करा करा कापला, काळ्या कात्रीने करा करा कापला. तर अशा पद्धतीचं तुम्हाला पहिलं उदाहरण आहे. मग याच्यामध्ये क ची पुनरावृत्ती झालेली आहे. कसली पुनरावृत्ती झालेली आहे? तर क ची पुनरावृत्ती झाली 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, म्हणजेच एकाच अक्षराची वारंवार पुनरावृत्ती झाली तर अलंकार कोणता? अनुप्रास. डोळे झाकून क्लिक करून यायचं जर तुम्ही TCS IBS pattern नुसार पेपर देणार असेल, आणि जर तुमचा ऑफलाईन पेपर असेल तर बिंदास राऊंड करून यायचं, जर तुम्हाला एकच अक्षर पुन्हा पुन्हा दिसलं तर. दुसरं उदाहरण बघा, मनमोहिनी तुझा मोहक मोहरा मनातून माझ्या मावळेना. इथं तुम्हाला म ची पुनरावृत्ती दिसतीये, म म म म म म आणि म ची पुनरावृत्ती आहे. त्यानंतर मोठेपणाचा मार्ग मरणाच्या मैदानातून जातो. इथे देखील कसली पुनरावृत्ती मित्रांनो? तर परत पुन्हा म ची पुनरावृत्ती आहे. ओळखण्यास अनुप्रास अलंकार खूप सोपा आहे. मग पुढचं उदाहरण बघा, हेमा मालिनी हिमशिखरावर हिंडोळ्या मारत हिंडत होती. इथे ह ची पुनरावृत्ती आहे, ह ह ह आणि ह आणि हा ह, तर कसली पुनरावृत्ती आहे? ह ची. त्यानंतर बालिश बहु बायकात बडबडला, पुनरावृत्ती कसली मित्रांनो? ब ची. पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, गळ्यामध्ये गाजे गरिबांच्या संताची वाणी. तर बघा आता इथे अगोदर तुम्हाला प ची पुनरावृत्ती आहे, प ची पुनरावृत्ती आहे आणि खाली जी आहे ती ग ची पुनरावृत्ती आहे. तर हा जो अलंकार होता आपला, हा अलंकार होता अनुप्रास अलंकार, ज्याचे जवळजवळ आपण 6 आणि मी हिंदीतून एक 7 उदाहरणं बघितले आहेत. व्याख्या पण तुमच्या समोर आहे. आमचा ॲप डाउनलोड करा, तुम्हाला त्याच्यावरती आमच्या नोट्सच्या PDF मिळून जातील. तर चला पुढच्या पेजवरती जाऊ. बघा पुढच्या पेजवरती अनुप्रास अलंकाराचे आणखी 3 गट पडतात. आता बघा आपण हा जो व्हिडिओ बनवतो आहे हा आपण एकदम डिटेलमध्ये बनवत आहोत, तुम्हाला माहिती मिळाली पाहिजे की आपण कुठपर्यंत व्याकरण शिकणार आहोत. कारण आता सध्या कंबाईनची एक्झाम होणार आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये. पण जेही मुलं कंबाईनची तयारी करत आहेत, जर कट ऑफ मध्ये तुम्ही बसणार असाल तर 100% आमचा ॲप डाउनलोड करा आणि मराठी व्याकरणात पैकीच्या पैकी मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो तिथपर्यंत आपण मराठी व्याकरण शिकणार. तर बघा अलंकाराचे खालील 3 गट पडतात. बालिश बहु बायकात बडबडला. आता इथे कसली उदाहरण आहे हे परत अनुप्रासचं, पण पुनरावृत्ती कसली झाली आहे? तर पुनरावृत्ती झाली आहे ब ची. कसली पुनरावृत्ती झाली? ब ची पुनरावृत्ती झालेली आहे. बालिश बहु बायकात बडबडला. मग बघा दिलेल्या वाक्यात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होत असल्याने त्यास काय म्हणायचं? वृत्त्यानुप्रास अलंकार म्हणा. अनुप्रास अलंकाराचा हा प्रकार आहे. कोणता? वृत्त्यानुप्रास अलंकार.
बघा त्याच्यानंतर पुढे गडद निळे गडद निळे जलद भरून आले. यामध्ये तुम्हाला आता कसली, तर जेव्हा एक किंवा अनेक अनेक शब्दांची पुन्हा पुन्हा एकदाच पुनरावृत्ती होते तर त्याला छेकानुप्रास म्हणतात. शब्दाची, सॉरी ते शब्दाची. तर बघा मग गडद गडद, निळे निळे हे आहे, ह्या शब्दांची पुनरावृत्ती झाली म्हणून याला काय म्हणाल तुम्ही, तर छेकानुप्रास अलंकार म्हणाल. आणि त्यानंतर तिसरा जो गट आहे लगबगती भेटाया, भेट न घेता मनात तगमगती. तर बघा जेव्हा शब्दाची पुनरावृत्ती होते परंतु पुनरावृत्ती झालेल्या शब्दाचा वेगळ्या अर्थाने वापर केला जात नाही तेव्हा त्याला कोणता अलंकार म्हणायचं, तर लाटानुप्रास अलंकार म्हणायचं. काय म्हणायचं, तर लाटानुप्रास अलंकार म्हणायचं. मग बघा इथं भेटाया हे जे आहे हे काय आहे, क्रियापद आहे, आणि भेट हे काय आहे, नाम आहे. म्हणून इथं भेट जो आहे तो वेगळ्या वेगळ्या दोन अर्थांनी वापरलाय, म्हणून हा जो प्रकार येईल हा प्रकार असेल तुमचा कशाचा, तर लाटानुप्रास अलंकाराचा. हे पण लक्षात असू द्या. बघा मग आता आपण पुढच्या स्लाइडवरती जाऊ. पुढच्या स्लाइडमध्ये माहिती दिलेली आहे श्लेष अलंकार. आपण जो पहिला बघणार आहोत, पहिला बघितला अनुप्रास, आता दुसरा जो आपण अलंकाराचा प्रकार बघतोय श्लेष अलंकार. श्लेष अलंकार जो आहे तो खूपच सोपी आहे समजायला, कारण बघा श्लेष म्हणजे मिठी. बघा हा तुम्हाला एक एक पॉइंट क्लिअर करून देतोय. श्लेष या शब्दाचा अर्थ मराठीमध्ये काय होतोय, मिठी. एकाच शब्दाला दोन अर्थांनी मारलेली मिठी म्हणजे श्लेष अलंकार होय. म्हणजे थोडक्यात एकाच शब्दाचा वापर ज्यावेळेस दोन अर्थांनी केला जातो त्यावेळेस जो अलंकार होतो त्याला म्हणायचं श्लेष अलंकार. एकच शब्द जेव्हा दोन अर्थांनी वापरला जातो तेव्हा श्लेष अलंकार होतो, हे पण लक्षात असू द्या. मग याचं उदाहरण, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. बघा मी ज्यावेळेस तुमच्या समोर स्लाइड दिसते त्याच्यावरती जे पण कीवर्ड्स आहेत ते मी वेगवेगळ्या रंगाने डार्क केलेले आहेत. तर इथं जीवन हा जो शब्द आहे, या जीवन शब्द श्लेष अलंकार तयार करतोय. तर जीवन म्हणजे पाणी पण येतं आणि जीवन म्हणजे जगण्याची शक्ती पण येते, जगण्याची शक्ती पण येते. म्हणजेच एका शब्दाचे किती अर्थ निघाले मित्रांनो, दोन अर्थ निघाले. दुसरं उदाहरण बघा, मित्राच्या उदयाने कोणास आनंद होत नाही. मग हे जर तुम्ही बघितलं मित्राच्या उदयाने कोणास आनंद होत नाही, तर इथं मी डार्क केलेला आहे तो मित्राच्या. मग मित्र म्हणजेच काय, तर सर्वांना माहित असेल आपण ज्याच्या सोबत बरेच दिवस काढतो, ज्यांचे मन एकमेकांशी जुळलेले असतात असे सखा आणि सोबती. आणि मित्र हा समानार्थी शब्द आहे मराठी व्याकरणात सूर्याचा. तर इथे पण दोन अलंकार झाले आणि सॉरी दोन उदाहरणं झाले. आता जर आपण पुढे बघितलं, मी काय म्हणतोय बघा, सूर्य उगवला झाडीत, सूर्य उगवला झाडीत. आणि त्यानंतर परत काय म्हणतोय, झाडूवाली, झाडूवाली रस्ता झाडीत, झाडूवाली रस्ता झाडीत. त्यानंतर बघा तिसरं काय म्हणतोय मी तुम्हाला, शिपाई गोळ्या झाडीत, शिपाई, शिपाई गोळ्या झाडीत, शिपाई गोळ्या झाडीत. आणि जर मी चौथं वाक्य तुमच्या समोर दिलं का, वाघही वाघही तंगड्या झाडीत, वाघही तंगड्या झाडीत. तर बघा मित्रांनो, इथे हा जो झाडीत आहे याची पुनरावृत्ती झालेली आहे 1, 2, 3 आणि 4. इथे जो झाडीत दिसतोय शब्द एकच आहे, परंतु प्रत्येक वाक्यात त्याचा अर्थ वेगळा आहे, दोन अर्थ निघतात. म्हणजेच इथं याचा वापर दोन अर्थांनी केलेला आहे, म्हणून हे श्लेष अलंकाराचे उदाहरण आहे. म्हणून सांगतोय जितकं पण अवघड उदाहरण येईल तरी पण तुम्ही कमी वेळेमध्ये आणि परफेक्टली क्लिअर कट मार्क मिळवणारच याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो आहोत. बघा पुढच्या स्लाइडमध्ये जर गेलो आपण तर श्लेष अलंकारात जर गेलो तर श्लेष अलंकाराचे उपप्रकार देखील पडतात. आपण फक्त प्रकार नाही बघत मित्रांनो, उपप्रकार सुद्धा सांगतोय. पहिला प्रकार बघा अभंग श्लेष. कोणता अलंकार आहे? अभंग श्लेष. अभंग श्लेषचा अर्थ मी सांगितले शब्द न तोडता. अभंग म्हणजे भंग न पावणारे. अभंग या शब्दाचा अर्थ काय होतो मराठी व्याकरणात? भंग न पावणारे म्हणजे न तुटणारे, म्हणून अभंग श्लेष म्हटले म्हणजे शब्द न तोडता. मग व्याख्या बघा, शब्दाची फोड न करता दोन किंवा अधिक अर्थ होतात. श्लेष अभंग श्लेषचं काय सांगितलं मी, शब्दाची फोड न करता, म्हणजेच कुठे पेसने द्यायचं आहे कुठे डॅशने द्यायची, शब्द तसाच राहणार आहे, फोड होणार नाहीये. तरी दोन किंवा किती अर्थ निघणार आहे त्याचे, अधिक अर्थ निघणार आहेत अभंग श्लेष मध्ये. मग बघा, गोविंदरावांना सुपारी लागते. इथे लागते हे जे क्रियापद आहे याला मी ग्रीन कलरने डार्क केलेला आहे. तर ह्या लागतेचा अर्थ काय आहे, तर गोविंदरावांना सुपारी हवी आहे किंवा सुपारी खाल्यामुळे गोविंदरावांना त्रास होतो. लागतेची कुठेही फोड केली नाही, पण अर्थ किती निघाले मित्रांनो, दोन. शंकराच्या देवळात आरती चालली आहे. इथे जो पण कलरफुल शब्द आहे तो आहे आरती. मग बघा आरती हे एका मुलीचंही पण नाव आहे, म्हणजेच काय तर या शब्दाचा अर्थ मुलगी पण निघू शकतो, कारण शंकराच्या देवळात मुली पण जातात. दुसरी गोष्ट इथं दिलेलं आहे आरती. आरती ज्यावेळेस आपण देवाचं जे स्तुती गीत गातो त्याला आपण आपल्या मराठी भाषेमध्ये काय म्हणत असतो, आरती म्हणत असतो. तर तो पण एक अर्थ निघतो. त्यानंतर रक्षावा धर्म असा कर शी उपदेश तो असे मान्य रक्षित सो धर्मास ते धर्म आम्हास ठाऊक. इथं धर्म हा जो शब्द आहे याचे दोन अर्थ होतात, कारण जर धर्माला रक्षायचं असेल म्हणजे धर्माचं रक्षण करायचं असेल तर काय करावं लागेल मित्रांनो? युद्ध. म्हणजेच त्याचा अर्थ काय होणार? युद्ध धर्म. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सर्वांना माहित असेल तर धर्मराज नावाने पुन्हा महाभारतातलं एक प्रसिद्ध पात्र जे आहे त्याचं नाव आहे युधिष्ठिर. काय नाव आहे त्याचं? युधिष्ठिर. तर मग हा युधिष्ठिर पण या धर्माचा अर्थ होतो, कारण रक्षावा धर्म असा करशी उपदेश तो असे मान्य रक्षित सो धर्माते धर्म आम्हास ठाऊक, आम्हाला धर्मराज माहित आहे असा त्याचा अर्थ होतो. तर बघा पुढचं उदाहरण बघा, पुढच्या स्लाइड मध्ये दिलेलं आहे सभंग श्लेष. आता बघा सभंग म्हणजेच इथं भंग पावणार आहे, म्हणजेच काय होणार आहे, तर इथं जर तुम्ही एक विचार केला बारकाईने तर इथे शब्दाची फोड केल्यावरती वेगळा अर्थ निघणार आहे. इथं शब्दाची फोड केल्यावरती वेगळा अर्थ निघणार आहे. मग बघा श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. आता इथं जो आहे ही जी नवरी आहे आणि ही जी नवरी आहे, मी तुम्हाला परत एक बोललो शब्दाची फोड केल्यानंतर म्हणजे इथे नवरीची आपण काय केलंय, फोड केली आहे नवरी या शब्दाची दोन भागांमध्ये. मग ह्या नवरीचा अर्थ काय होतो, एक तर बायको किंवा वधू, वर आणि वधू तुम्हाला माहितच आहे लग्नातील. आणि इथे नवरी म्हणजेच लग्न न करणे, वरणे आपण म्हणजे बघितलं तर वरणे म्हणजेच जी माळा पत्नी पतीला घालते म्हणजेच नवरदेव नवरीला घालत असतो आणि नवरी नवरदेवाला घालत असते या हिशोबाने. तर नवरी म्हणजेच तिची शिशुपाल नवरा असल्यानंतर रुक्मिणीची वरण्याची इच्छा नाही असा त्यातनं अर्थ निघतो. मग हा कोणता अलंकार परत, तर सभंग श्लेष पण श्लेषच अलंकाराचं उदाहरण. मग बघा पाच उदाहरण, औषध न लगे मजला, औषध न लगे मजला. मग इथं न लगे आणि न लगे बघा मित्रांनो किती छोटासा फरक आहे. न लगे आणि न लगे फक्त पेजचा फरक आहे, अर्थ चेंज होतो. हे आपल्याला पुढे शिकायचं आहे भरपूर ठिकाणी. मग बघा औषध न लगे मजला, औषध न लगे मजला. इथं न लगे म्हणजेच तर प्राचीन इतिहासातील नल राजा जो आहे तो पाहिजे असणे म्हणजेच औषध न लगे मजला. आणि तिथे न लगेचा अर्थ होतो औषध नको असणे, औषध नको असणे याचा हा अर्थ होतो. पुढलं उदाहरण बघा, कुस्करू नका ही सुमने कुस्करू नका ही सुमने. सुमने इथं मी पेज दिलेला आहे मध्ये तुम्हाला दिसतच असेल स्लाइड मध्ये. तर याचा अर्थ सुमन म्हणजेच काय, तर फुलाचा समानार्थी शब्द आहे आणि सुमन म्हणजेच काय, तर चांगले मन, चांगली मने असा सुद्धा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच कुस्करू नका ही सुमने म्हणजे फुले कुस्करू नका हा देखील या वाक्याचा अर्थ होईल. आणि दुसरी गोष्ट चांगल्या मनाला त्रास देऊ नका हा देखील या वाक्याचा अर्थ होतो. त्यानंतर बघा, कीर्तनासी नर हो जागा तुम्ही, जागा जागा, आता हा लिहिताना स्पेस द्यायला लागत होता, जागा, दोन्हींचा बघा किती अर्थ निघतात, तीन अर्थ निघतात. जागा म्हणजेच तुम्ही कीर्तनाला जा, त्यानंतर जागा म्हणजेच झोपू नका, आणि तिसरं जागा म्हणजेच काय, ते कीर्तनामध्ये जे पण कीर्तनकार महाराज आपल्याला उपदेश करत असतात तर कीर्तनातील उपदेशांचं त्या पालन करा, असे तीन अर्थ या वाक्यात निघतात. त्यानंतर आठवं वाक्य बघा, तुम्हाला सुपारी लागते का. बघा मी अगोदर गोविंदरावांना सुपारी लागते हा कुठे गेला होता, तर अभंग श्लेषमध्ये गेला होता. आणि सभंग श्लेषमध्ये काय, तुम्हाला सुपारी लागते का, लागते दिलेला आहे. लागते म्हणजेच काय, तर जर सुपारी एखाद्याने खाल्ली तर त्याला भोवळ म्हणजे चक्कर येतात, हाही पण अर्थ होतो. आणि एखाद्या व्यक्तीला काय पाहिजे असते, तर सुपारी पाहिजे असते, हा देखील अर्थ होतो. तर हा जो अलंकार होता हा होता शब्द सभंग श्लेष. पुढे बघा अर्थश्लेष हा तिसरा प्रकार आहे. अर्थश्लेष मध्ये जर गेलं तर काय ही व्याख्या दिलेली आहे बघा, मूळ शब्द बदलून त्या अर्थाचा समान अर्थी दुसरा शब्द वापरला तरी त्यातून तसेच दोन अर्थ निघतात, त्याला अर्थश्लेष असे म्हणतात. म्हणजे जे वाक्य दिलेले असेल, जर एखाद्या शब्दाला रिप्लेस करून बदलून त्याच्या ऐवजी जर समानार्थी शब्द वापरला तरी सुद्धा त्याचे अर्थ किती निघणार आहेत, दोनच निघणार आहेत. तर अशा वेळेस कोणता श्लेष होतो, तर अर्थश्लेष. बघा मग तू फार शहाणा आहेस, आपण सहज बोलता बोलता एखाद्या व्यक्तीला बोलतो जो मूर्ख असतो तू फार शहाणा आहे, हा आपण टोमणा देत असतो, तर मग याचा अर्थ काय होणार आहे, मूर्ख पण होणार आहे. आणि आपण एखाद्याची स्तुती पण करत असतो, आपण काय म्हणतो, तू फार शहाणा आहेस, याचा अर्थ काय, तर तो काय असू शकतो, हुशार. मग मी जर इथं घेतलं तू फार हुशार आहेस, तर इथं काय होईल, परत मूर्ख, आणि काय होईल, शहाणा. काय होईल, शहाणा. तू फार हुशार आहेस म्हणजे कसं आहे, शहाणा आहेस, तू फार हुशार आहेस. आपण एखाद्याला जर उपरोधाने बोललो तर याचा अर्थ तो काय आहे, मूर्ख आहे, असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर बघा मारुतीला किती डोळे. मारुतीला तुम्हाला माहिती आहे भगवान मारुती जे आहेत, हनुमान जे आहेत, त्यांचं टोपण नाव आहे मारुती. तर मारुतीला किती डोळे, दोन डोळे. तुम्ही म्हटले मारुती कार, तिला किती डोळे, तर दोन डोळे, कारण ते हेडलाईट सुद्धा गाडीचे डोळेच असतात.
आणि मी जर बोललो एक व्यंगात्मक भाषेतून, उपरोधिक भाषेतून की मारुतीला किती डोळे म्हणजेच काय, तर एखाद्या व्यक्तीला खुणावणे. आता इथे स्त्रीलिंगी आहे म्हणून आपण डायरेक्टली म्हणू शकतो एखादा व्यक्ती एखाद्या स्त्रीला डोळे मारतोय, हा देखील त्याचा अर्थ होतोय. आणि किती डोळे मारायचे हे तो विचारतोय. तर चला, हा थोडा मजेशीर भाग होता. पुढची स्लाइड बघा. पुढच्या स्लाइडमध्ये तिसरा प्रकार आहे यमक. यमक अलंकार हा शब्द अलंकाराचा तिसरा प्रकार. तर बघा, कवितेच्या चरणात कवितेच्या ज्या ओळी असतात त्याला काय म्हटलं जातं, तर चरण म्हटलं जातं. ही गोष्ट ध्यानात ठेवून घ्या. आणि चरण शक्यतो 4 ओळींचं असतं किंवा 2 ओळींचं देखील असतं, पण 4 ओळींचं जास्त करून असतं. मग बघा, कवितेच्या चरणाच्या शेवटी किंवा मध्ये किंवा ठराविक ठिकाणी एक किंवा अनेक अक्षरे वेगवेगळ्या अर्थाने पुन्हा आल्यास यमक अलंकार होतो. म्हणजेच शेवटी किंवा चरणाच्या मध्ये किंवा चरणामध्ये ठराविक ठिकाणी एक किंवा अनेक अक्षरे वेगळ्या अर्थाने पुन्हा आल्यास कोणता अलंकार होतो, यमक अलंकार. मग बघा उदाहरणार्थ, जाणावा तो ज्ञानी पूर्ण समाधानी निसंदेह मनी सर्व काळ. मग इथं ज्ञानी, धानी, मनी हे जे आहेत इथं यमक झालेले आहे. आणि चरणाच्या कुठे शेवटी, चरणाच्या कुठे शेवटी, चरणाच्या कुठे तर शेवटी आहे. हे एका खाली एक घ्यायला पाहिजे होतं मित्रांनो, परंतु स्लाइडमध्ये तुम्हाला कळावं म्हणून मी अशा पद्धतीने हे व्यवस्थित मांडणी केलेली आहे. नोट्स तुम्ही डाउनलोड करून घेत जा, सॉरी नोट्स तुम्ही लिहून घ्या. त्यानंतर आमचा ॲप नक्की डाउनलोड करा, तुम्हाला सर्वचे सर्व इन्फॉर्मेशन तिथे मिळणार. आम्ही कोणते पेड कोर्सेस चालू करतोय, प्लस तुम्हाला डेमो लेक्चर सुद्धा तिथं आता फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहेत, ते पण तुम्ही बघू शकता. आणि आपल्या उज्ज्वल भवितव्यासाठी तुम्हाला जी सुवर्ण संधी मिळते तिचा तुम्ही लाभ पण घेऊ शकता. तर बघा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा, घडावा पडावा. त्यानंतर लाल तुझा अंगवठा, लाल तुझ्या अंगी ताटा, लाल रक्ताच्या पेशीचा किती ग केलाय साठा, ताठा साठा, शेवटी स्लेश झालेला आहे. मग बघा, भवानी आमुची आई, शिवाजी आमुचा राणा, मराठी आमची बोली, गनिमी आमचा बाणा. मग इथं आई आणि बोली या ई शेवटी आहे, हे पण ध्यानात असू द्या. आणि राणा आणि बाणा यांचा संबंध आहे, म्हणजे इथे यमक जुळलेले आहे, तिथे यमक अलंकार झालेला आहे. आणि उदाहरण बघा 5 नंबरचं, कोणी दिला जिव्हाळा, कोणास ताप झाला, हसले दुरून कोणी, जवळून वार केला. <clears throat> झाला केला, पुन्हा कवितेच्या चरणाच्या शेवटी यमक अलंकार झालेले आहेत आणि अक्षराची पुनरावृत्ती झालेली आहे लची.
पुढच्या स्लाइडमध्ये बघा यमकाचे प्रकार आहेत, ते प्रकार आपण बघणार आहोत. उपप्रकार आद्य यमक. आद्य यमक बघा तुम्हाला व्याख्या दिलेली आहे. आद्य यमकाच्या व्याख्येजवळ बाबतीत जर तुम्ही गेले तर बघा व्याख्येत काय दिलेलं आहे, चरणाच्या सुरुवातीला या यमकाचा वापर होतो, म्हणजे चरण सुरू होतानाच होणार आहे, कारण आद्य या शब्दाचा अर्थ सुरुवात होतो, ही गोष्ट लक्षात असू द्या. मग बघा चरणाच्या सुरुवातीला या यमकाचा वापर होतो. शारदेस मग राजसुता आहे, शारदे दुवदना वदत आहे. मग इथं शारदेस आणि शारदे इथं सुरुवातीला काय झालंय, तर यमक म्हणजे हे उदाहरण होतं आद्य यमकाचं. मध्य यमक, चरणाच्या मध्येच यमकाची निर्मिती केली जाते, म्हणजे मधोमध चरणाच्या कसली निर्मिती केली जाणार यमकाची, तर त्यावेळेस कोणता अलंकार होईल, तर मध्य यमक होईल. बघा संजोगीला रथ मनोरथ पूर्ण करता, रथ मनोरथ, रथ मनोरथ, मधोमध यमक अलंकार झालेला आहे. अंत्ययमक, अंत्ययमक म्हणजेच तुम्हाला माहिती आहे चरणाच्या शेवटी, जसं मी याच्या अगोदर तुम्हाला सांगितलं ते मना, त्याचं उदाहरण बघा, मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे स्वभावे. तर हे अंत्य म्हणजे शेवटी यमक झालेले आहेत. पुढच्या स्लाइडमध्ये बघू आपण. बघा पुढची स्लाइड जी आहे तर दाम यमक, दाम यमक हा चौथा उपप्रकार आहे यमक अलंकाराचा. व पहिल्या चरणाचा पहिला शब्द तर दुसऱ्या चरणाचा शेवटचा शब्द, किंवा पहिल्या चरणाचा शेवटचा शब्द तर दुसऱ्या चरणाचा पहिला शब्द, अशी रचना ज्या ठिकाणी येणार आहे त्या ठिकाणी दाम यमक अलंकार होणार आहे. हे पण लक्षात असू द्या. बघा आला वसंत कवी कोकिला हाही आला, आल पितो सुसवितो अरुणो दयाला. मग आला आणि दयाला म्हणजेच लाला इथे चरणाच्या सुरुवातीला आणि इथे चरणाच्या शेवटी. परतही बघा व्याख्या काय म्हणते, पहिल्या चरणाचा पहिला शब्द आणि दुसऱ्या चरणाचा शेवटचा शब्द जर असेल, अशी रचना असेल, किंवा ती मिरर पण असू शकते, या पहिल्या चरणाचा शेवटचा शब्द असेल आणि दुसऱ्या चरणाचा पहिला शब्द असेल तर त्यावेळेस दाम यमक अलंकार असेल. आणि पुष्य यमक अलंकार 5 नंबर, चरणात ज्या ठिकाणी थांबण्याची म्हणजेच यतिस्थान, यती बघा आपण अक्षरगण वृत्तांमध्ये शिकणार आहोत, मात्रा वृत्तांमध्ये शिकणार आहोत. चरणात ज्या ठिकाणी थांबण्याची यतिस्थान जागा असते तेथे तेथे यमकाची निर्मिती करणे किंवा केली जाते, तिथे कोणता अलंकार होतो, तो पुष्य यमक अलंकार होतो. सुसंगती सदा घडो, सर्वांचं तोंडपाठ असलेलं उदाहरण आहे मित्रांनो. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो, घडो झडो पडो ना आवडो म्हणजेच काय, तर चरणात ज्या ठिकाणी थांबण्याची जागा असते तिथे आपण थांबतोय. पुन्हा एकदा म्हणून दाखवतोय, सुसंगती सदा घडो, आपण थांबलो. सुजन वाक्य कानी पडो, पुन्हा थोडा वेळ थांबलो. त्यानंतर कलंक मतीचा झडो, थांबावंच लागतं म्हणताना, आणि विषय सर्वथा ना आवडो. तर हे होते आपले शब्दालंकार. शब्दालंकाराचे तीन मुख्य प्रकार जे आपल्याला वारंवार कोणत्याही कोणत्या पेपरला येतातच, तर ते जे आहेत ते सर्वचे सर्व आपण बघितले. व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, येणारी आगामी वनरक्षक, दारूबंदी, राज्य उत्पादन शुल्क, त्यानंतर MPSC class 2, MPSC class 3ची पण पेपर होणार आहेत. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना मराठी व्याकरणामध्ये पैकीचे पैकी मार्क पाडायचे असेल, कृपया त्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेअर करा. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत. प्ले स्टोअरला जाऊन आमचा ॲप डाउनलोड करा. आणि आज आपण इथेच थांबूया. मी अरुण सर आपला निरोप घेतो. जय महाराष्ट्र.